आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भूपेंद्र मोरे. गेले बारा वर्ष झाली आम्ही समाजसेवेत आहोत, त्यामुळे येत्या निवडणुकीच्या वेळेस आमच्या कामामुळे आम्हाला जनता अवश्य साथ देईल आणि गुलाल नक्की आमचाच असेल. आता पाण्याची, ड्रेनेजची भरपूर मोठी समस्या आहे. आज पण आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरून आलो, ते ड्रेनेज आणि पाणी हाच महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्ही नवीन नवीन उमेदवार आहोत, त्यामुळे नवीन जोमाने काम करणार ही शंभर टक्के खात्री देते. ते सगळे मला पूर्वीपासूनच ओळखतात आणि बरेच जण नातेवाईक असल्यामुळे बरेच ते छान जमलेलं आहे आमचं. त्यामुळे आता उद्यापासून आम्ही सुरुवात करूच पॅनलप्रमाणे प्रचार करायची. गुलाल आमचाच असेल. ज्या पद्धतीने आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि आमची कामं बघून जनता जी सपोर्ट करते, त्यामुळे आम्हाला आत्ताच विजय निश्चित झालेला आहे.
अवस्था नाही आहे लोकांमध्ये, ही गोष्ट क्लिअर आहे की जे काही आपले कायदेशीर बाबी आहेत त्या बाबीनुसार पन्नास टक्के आरक्षण हे महिलांना राजकारणात आज ग्राह्य आहे. त्याच्यामुळे ही राजकीय अपरिहार्यता आहे, ही काही कुठली ॲडजस्टमेंट नाही आहे. शंभर टक्के महानगरपालिकेमध्ये मला जाऊन काम करायचं आहे का, तर नक्की करायचं आहे. रिसोर्स कुठला आहे हा माझ्यासाठी फार महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. मला नागरिकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि त्याच्यासाठी असणारे जे काही आहे, आता ज्या गोष्टी आहेत, ज्या चौकटी आहेत, त्या चौकटी मोडून कोणीच जाऊ शकत नाही. याचा अर्थ असा आहे का की महिला काम करू शकत नाही, तर तसं नाही आहे. माझी पत्नी माझ्या बरोबरीने अनेक सामाजिक कामामध्ये, अनेक राजकीय नसेल परंतु इतर सगळ्या गोष्टींमध्ये सक्रिय आहे ना. बचत गट असेल किंवा इतर त्यांचे डेव्हलपमेंट कोर्सेस असतील किंवा फाउंडेशन, महिला फाउंडेशन आम्ही स्वप्नपूर्तीचे चालू केलं असेल, त्याच्यामध्ये ती सक्रियच होती. तिच्यापासून अनेक महिला, अनेक डेव्हलपमेंट कोर्सेस ज्या महिलांना मिळाले त्याच्यामधनं अनेक महिला आज स्वतःचा व्यवसाय, नोकरी या करतायत. म्हणजे सामाजिक उपासना, जोपासना ही फक्त पतीनेच करायची असते का, तर असं काही नाही आहे. महिला आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषाच्या बरोबरीने आज उभ्या आहेत आणि आजपर्यंत ती माझा खंबीर पाठिंबा होती. या निवडणुकीला माझा तिला भक्कम पाठिंबा असणार आहे, कारण अचीव काय करायचं की ते लोकांचे असणारे प्रश्न, आणि त्याच्यामुळे हे क्लिअर आहे आणि संपूर्ण प्रभागामध्ये अतिशय सुंदर प्रतिसाद आहे. लोकांकडनं बोलवलं जात आहे. निवडणूक आता ही खुद्द लोकांनी, नागरिकांनी हातामध्ये घेतलेली आहेत. अनेक सोसायटीमधले लोक आहेत की जे स्वतः रस्त्यावरती उतरून प्रचार करतायत, लोका लोकांमध्ये फिरतायत, अनेक आजूबाजूच्या सोसायटीमध्ये फिरतायत. माझे अनेक सहकारी असे आहेत की आजपर्यंत आरशासमोरही दोन वाक्य व्यवस्थित बोलले नसतील, परंतु ते आज लोकांपर्यंत जात आहेत आणि प्रचार करतायत. माझ्या महिला बचत गटातल्या की ज्या आज घर, मूल, चूल आणि ते दरवाजा आपण जे म्हणतो ते सोडून कधी बाहेर गेलेले नाहीत, त्या सुद्धा आज रस्त्यावरती उतरून लोकांना कन्व्हिन्स करतायत की कशा पद्धतीने आपण हे काम करू शकतो.
ही माझ्या कामाची थोडक्यात पावती आहे असं मी समजतो. इतक्या मोठ्या मातब्बर मंडळींमध्ये माझ्याबरोबर किंवा माझ्या पत्नीचं नाव हे उमेदवारीसाठी जाहीर जाणे हितच आमचा विजय आहे असं मी समजतो. ठीक आहे, शेवटी बघा, हे राजकीय आडाखे आहेत, हे काही गोष्टी गुप्तही ठेवल्या पाहिजेत, परंतु हे काही असं ठरवून झालेलं नाही आहे. सिच्युएशन ज्या पद्धतीने येते त्याप्रमाणे एक्सेप्ट करावी लागते. आणि आता मला खात्री आहे की माझी जो काही आमचा पॅनल आहे त्या पॅनलमध्ये असणारे चारही उमेदवार हे सगळ्यात महत्त्वाचं नवीन चेहरे आहेत. हे जे आजपर्यंत सक्रिय संपूर्ण पुणे महानगरपालिका असेल किंवा सगळ्या पूर्ण भागांमध्ये जे नगरसेवक काम करतात, अक्षरशः या प्रशासन आणि शासन व्यवस्थेवरती कंटाळलेली पूर्ण संपूर्ण जनता आहे. त्याच्यामुळे एक नवीन चेहरा आहे आणि विशेष म्हणजे सगळेच्या सगळे शिक्षित आहेत. त्यामुळे कुठे जायचं, कसं काम करायचं, कसे अर्ज दाखल करायचे, निधी कसा मिळवायचा, मंजूर कसा करायचा, याच्याबाबत फार ट्रेनिंग त्यांना करण्याची आवश्यकता नाही. आणि तुम्हाला माझ्या कामाची सर्व माझ्या भागातल्या नागरिकांना ही पूर्ण कल्पना आहे की हजार बाराशे अधिकाऱ्यांचे नंबर माझ्या मोबाईलमध्ये आहेत. निवडून आल्यानंतर कुठल्या मजल्यावरती कुठला विभाग आहे आणि कोण अधिकारी काम करतो हे आता मला शोधत फिरायची काही आवश्यकता नाही. त्यामुळे माझ्या पत्नीला माझा पूर्ण सपोर्ट राहणार आहे या कामासाठी. मी रस्त्यावर उतरून काम करेल आणि ती कागदपत्रांनी पुढे जाईल. त्यामुळे एकदम सोपी झालेली ही निवडणूक आहे आमच्यासाठी आणि आम्ही खूप आनंदात आहोत, खूप खुश आहोत. फक्त आम्ही वाट पाहतोय ती सोळा तारखेची.